कोणताही पाडा कसा तयार करायचा याची आपण ट्रिक शिकणार आहोत. सर्वांना पाडे येतात ना? पण आपल्याला जर झटपट पाडा बनवायचा असेल, झटपट पाडा म्हणायचा असेल तर एक ट्रिक आहे. तर तो पाडा कसा तयार करायचा हे आज आपण शिकणार आहोत. तर सांगा मला, कोणता पाडा बनवायचा? तुम्हाला 20 पर्यंत पाडे येतात. तर आपण काय करू, 23चा पाडा कसा बनवायचा हे तुम्हाला ट्रिक. चला तर मग आज आपण 23चा पाडा कसा तयार करायचा हे शिकणार आहोत. लक्ष द्या सगळ्यांनी. 23चा पाडा तयार करत असताना किंवा कोणताही पाडा तयार करत असताना आपण काय करायचं, ही संख्या ह्याच्यामध्ये हीच संख्या मिसळत मिसळत जायचं. आता 3 मध्ये 3 मिसळल्यानंतर किती येते? 6. 6 मध्ये परत 3 संख्या मिसळायची, किती? 9 मध्ये परत 3 संख्या मिसळायची, किती? बाराशेला दोनाचा हातच्या आलेला आहे म्हणून एक टिंब द्यायचं. ह्या 2 मध्ये परत 3 संख्या ही संख्या मिसळायची, किती? किती? ह्या 5 मध्ये परत ही संख्या मिसळायची, ह्या 8 मध्ये परत ही संख्या मिसळायची, 11शीला एकाचा हातच्या आला आहे म्हणून इथं टिंब द्यायचं.
11.
आता हे 1 मध्ये परत ही 3 मिसळायची, किती? 4 मध्ये परत 3 मिसळायची, किती? आणि 7 मध्ये परत 3 मिसळायची, किती? 10 शिला शून्याचा हातच्या आलेला आहे म्हणून एक टिंब द्यायचं. आता हे असं केलं तसंच इकडे पण करायचं. 2 मध्ये 2 मिसळले खाली किती येतात? 4 मध्ये परत 2 मिसळायचे, किती येतात? 6 मध्ये परत 2 मिसळले, किती? 8 आणि 1 हातच्या आलेला इथला 9. आता 9 मध्ये परत 2 मिसळले, 11 मध्ये परत 2, 13 मध्ये परत 2 मिसळले, 13 14 15 काय 16 कसं 15 मध्ये 15च्या नंतर 15 आले आणि इथं एक इथला हातच्या आलेला म्हणून 16 घ्यायचं. आता 16 मध्ये परत 2 18, 18 मध्ये परत 2 मिसळले किती? 20. आणि 20 मध्ये परत 2 मिसळले 22. 22 आणि एक इथं हात आलेला आहे, हे टिंब एक धरायचं म्हणून हे 23. आता बघा बरं, पाडा तयार करून असा पाडा येतो. पाडा आपला दररोज रेग्युलरचा पाडा करून हे बरोबर आलाय का पाडा पहा.